नमस्कार मित्रांनो, मी दिपक जाधव नाशिक. बघा, ज्या पद्धतीने मागच्या SMS मध्ये आपण किंवा व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की साधारणपणे मार्च महिन्यात कुठल्याही प्रकारच्या पावसाची शक्यता नाही. मात्र जर तिसरा व्हिडिओ जर बघितला तुम्ही मागचा, तर मी त्यात बोललो होतो की साधारणपणे 18 ते 24 पर्यंत ढगाळ वातावरणाची शक्यता आहे. म्हणजे अगदी पूर्वीचा अंदाज दिलेला होता तो. तर बघा, होली धुलिवंदन जे आपले हिंदू वैदिक सनातन धर्मातील जे सण आहे ते जवळ आले आणि अनादिकालापासून होळी आली, त्याला आपल्याकडे शिमगा म्हणतात. होळी आली, धुलिवंदन आलं की पावसाचं वातावरण तयार होतं. हे खूप वर्षापासून साधारणपणे एक फेनॉमिना आहे, एक घटना आहे ती, आणि ते वातावरण हे तयार होतच. हा सगळा आपल्यांचा अनुभव आहे. 16 तारखेपासून, 15 ते 16 तारखेपासून साधारण वसंत उत्सव सुरू, म्हणजे त्याला वसंत उत्सव आरंभ, म्हणजे आपण त्याला वसंत ऋतूचं आगमन म्हणतो. वसंत ऋतू सुरू होतो आणि त्या काळामध्ये झाडांना पालवी फुलते आणि सगळं जे काही डोंगर आहे आज उघडे बोडके दिसतात, झाडांना फक्त काळक्या दिसतात, सगळ्यांना या ऋतूमध्ये पालवी फुटते. आणि त्याच्यानंतर 15 मे नंतर वातावरण हे थोडंसं डाऊन होतं आपल्याकडे. परंतु सध्याचा काळ जर बघितला तर बघा, मोठ्या प्रमाणामध्ये तापमान हे वाढलंय. तसं जर मागच्या वर्षाचा विचार करायचा झाला तर हिमालयावर पश्चिमी विक्षोभ अजून येत आहे, म्हणजे जोरदार पश्चिमी विक्षोभ येत आहे. आणि मागच्या ज्या 8 दिवसापूर्वी जे टेम्परेचर कमी झालं होतं आपल्याकडे, तर अचानक राजस्थान गुजरातवरून मोठ्या प्रमाणामध्ये हवेचे झोत त्या ठिकाणी महाराष्ट्रात येत होते. मी मेसेज पण टाकला होता तसा. आणि त्याच्यामुळे जी हिमालयन रिजनकडून जी हवा येत होती त्याच्यामुळे ते टेम्परेचर अचानक कमी झालं होतं. नाहीतर मार्च महिन्यामध्ये टेम्परेचर असं कमी होत नाही सहसा. परंतु पूर्वीचे लोक म्हणायचे की दांडी पौर्णिमेनंतर किंवा होळी आली की होळीच्या एकदा होळी पेटली की त्या होळीच्या जो काही शेकोटी असते त्याच्यामध्ये थंडी जाते असं पूर्वी म्हणायचे. म्हणजे त्यांचे एक ते अनुभव होते त्या लोकांचे की होळी पेटली की त्या याच्यामध्ये शेकलं की थंडी कमी व्हायची. म्हणजे साधारणपणे मार्च पर्यंत, 20 मार्च पर्यंत, 15 ते 20 मार्च पर्यंत थंडी राहायची पूर्वी. पण आता तसा ग्लोबल वॉर्मिंगमुळे त्या घटना राहिल्या नाही. बघू हवामानाचा अंदाज बघूया आपण. साधारणपणे बघा, ह्या मॅपनुसार जर बघितलं तर फक्त जो कोकण पट्टा आहे त्याच्यामध्येच तापमान हे जास्त दिसत आहे, 40-42 पर्यंत तापमान आहे. बाकी 38-39 काही विदर्भाच्या भागामध्ये साधारणपणे तापमान हे 40च्या आसपास असण्याची शक्यता आहे. आणि पुढचं जे दिवस आहे ते देखील अधिक तापमानाचेच असणार आहे. पण आता पावसाच्या शक्यता बघा, आपण पुढच्या मॅपवरून त्या बघूया.
बघा, ज्या प्रकारे सोशल मीडियावरती जे व्हिडिओ येत आहे पावसाचे, आणि आज जवळपास शेकडो कॉल मला आले की शेतकऱ्यांचे, कारण ह्या काळामध्ये कांद्या पीक हे अंतिम टप्प्यात आहे. कांद्याच्या काढण्या चालू आहे बऱ्याच ठिकाणी, काही ठिकाणी कांद्या म्हणजे कांद्याला पाऊसच नकोय. दुसरं म्हणजे द्राक्ष बागाच्या हार्वेस्टिंग महत्वाच्या पिरियडमध्ये सध्या आता, आणि इतर भागामध्ये देखील कापूस त्या असेल किंवा गहू, हरभरा किंवा इतर करडई वगैरे सगळ्याच पिकं त्या ठिकाणी हार्वेस्टिंग असते आणि त्या काळामध्ये जर असा पाऊस झाला तर नुकसानकारक तो होत असतो. तर बघा मित्रांनो, ज्या सोशल मीडियावर ज्या चर्चा आहे तर त्या कशा प्रकारे लोक सांगताय पाऊस, तसं काही नाही. मी आधीच बोललोय की पावसाचं वातावरण नाही आहे आपल्याकडे, परंतु कुठल्या सिस्टमनं ते लोक सांगताय तर बघा, साधारणपणे 15 ते 17 मार्च, 15 ते 17 मार्च त्यामध्ये एक लो प्रेशर हे साधारणपणे श्रीलंकेवरून तामिळनाडू, आंध्र प्रदेश, केरळ असं भारताला क्रॉस जात आहे. हे जे डॉट दाखवले ते कमी दाबाचा पट्टा 15 ते 17, 15 ते 18, फार तर फार 18-19 पर्यंत. तर ह्या भागातून ते ह्या ह्या म्हणजे पूर्वेकडून पश्चिमेला जातं. त्या काळात काय होतं, ह्या जाताना थोडंसं वरच्या बाजूला येऊन तर ह्या भागामध्ये कर्नाटक किंवा दक्षिण महाराष्ट्राचा काही भाग आणि विदर्भाच्या काही भागामध्ये थोड्याफार ढगाळ त्या ठिकाणी वातावरण तयार होईल. आणि ह्याच काळामध्ये बघा, हे आहे 15 ते 17, तर ह्या काळामध्ये हे जे वातावरण तयार होत आहे ह्या काळात महाराष्ट्राच्या सर्वच जिल्ह्यात थोडाफार ढगाळ वातावरण त्या ठिकाणी तयार होणार आहे. बाकी पावसाची शक्यता ही आपल्याकडे नाहीये. तर होळीच्या दरम्यान हे वातावरण तयार होते आणि त्याचा पावसाचा कुठलाही इम्पॅक्ट त्या ठिकाणी राहणार नाही, फक्त वातावरण त्या ठिकाणी खराब होईल. मागच्या इमेजवर आपण पाहिलं की साधारणपणे 15 ते 17, 18 पर्यंत वातावरण ते आहे, त्याचं ढगाळ वातावरण राहील. त्याच्यानंतर परत एक सिस्टम ही साधारणपणे ओरिसा आणि ह्या पश्चिम बंगालच्या जे आहे भुवनेश्वरच्या आसपास राजमहेंद्री त्या भागामध्ये साधारण इथे एक सिस्टम दिसते आणि त्याचा परिणाम 21 ते 25 मार्च, बघा 21 ते 25 मार्चच्या दरम्यान साधारणपणे ही सिस्टम महाराष्ट्राच्या किंवा विदर्भाच्या बाजूने थोडंफार पावसाची शक्यता त्या ठिकाणी, फक्त चंद्रपूर, नागपूर, गडचिरोली, गोंदिया ह्या भागामध्ये थोडीफार शक्यता ही 21 ते 25 मार्च या दरम्यान दिसते. बाकी महाराष्ट्रामध्ये फक्त थोडाफार आंशिक ढगाळ वातावरण तयार होईल, पावसाची शक्यता ही कुठल्याही जिल्ह्यामध्ये दिसत नाही. त्याच्यामुळे मी आधीच सांगितलं होतं की पावसाची शक्यता नाही, फक्त वातावरणच तयार होईल त्या ठिकाणी. परंतु पावसाची शक्यता मात्र ही विदर्भाच्या काही जिल्ह्यामध्ये थोडाफार हलकासा होऊ शकतो त्या काळात पाऊस. मराठवाड्याच्या देखील काही भागात त्या ठिकाणी थोडीफार शक्यता दिसते. हे IMDच्या GFS मॉडेलनुसार दिसते, बाकी विदेशी मॉडेल आज तरी पाऊस त्या ठिकाणी दाखवत नाही.
बघा, 18 तारखेला, 18 तारखेपर्यंत तर IMDचं जे मॉडेल आहे ते पाऊस किंवा ढगाळ वातावरण दाखवत नाही. मात्र थोडाफार प्रमाणात 18 तारखेला छत्रपती संभाजीनगर आणि पुण्याच्या आसपास थोडाफार या ठिकाणी ढगाळ वातावरण ते आपल्याला दिसतंय. आपण 19 तारखेची इमेज त्या ठिकाणी बघूया. बघा, आता 19 तारखेला असं दिसतंय की या मॉडेलच्या आधारे की जो नागपूरचा भाग आहे, नागपूर, चंद्रपूर, अकोला, नांदेड, छत्रपती संभाजीनगर आणि जळगावचा पूर्व भाग आणि साधारणपणे ह्या भागामध्ये लातूरच्या, तर ह्या भागामध्ये अधिक ढगाळ वातावरण त्या ठिकाणी राहणार आहे. आणि वातावरण साधारणपणे बघा, झूम इमेज बघूया आपण त्याच्यावाले की ह्या ठिकाणी ह्याच ठिकाणी पावसाच्या ज्या प्रॉबेबिलिटी त्या दिसत आहे ते फक्त विदर्भाच्या त्या भागात, हे IMDच्या मॉडेलनुसार, बाकी विदेशी मॉडेल पाऊस त्या ठिकाणी दाखवत नाही. पुढची नेक्स्ट इमेज बघूया ती याच्यामध्ये की 19-20 तारखेला जरी कशी परिस्थिती त्या ठिकाणी असते. बघा, 20 तारखेला हे वातावरण रिव्हर्स होताना दिसतंय त्या ठिकाणी, म्हणजे कदाचित ते लो प्रेशर ह्या भागात दिसतंय, परंतु ह्या भागात मी जे बोललो होतो ते त्याचा इम्पॅक्ट IMDच्या GFS मॉडेलनुसार बऱ्याच इम्पॅक्ट हा पूर्व भारतामध्ये त्या ठिकाणी दिसतो. त्याचा इम्पॅक्ट हा महाराष्ट्राच्या अकोल्यापासून ते नागपूर, चंद्रपूर, गोंदिया आणि नांदेडच्या भागामध्ये त्या ठिकाणी फक्त पावसाच्या थोड्याफार शक्यता जर झाला तर त्या भागात होऊ शकतो. बाकी नाशिककडे किंवा कोकणचा रिजन, पुणे या भागामध्ये, सांगलीकडे पावसाची शक्यता या काही दिसत नाही. रेन अक्युम्युलेशन जर पाहिलं पुढच्या 10 दिवसामध्ये महाराष्ट्रात कुठं पाऊस होऊ शकतो, तर हे फक्त विदर्भाच्या त्या भागामध्ये थोड्याफार पावसाची शक्यता आहे. बघा, म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कुठंच पावसाची शक्यता नाही, फक्त नागपूर वगैरे, चंद्रपूर, वर्धा त्या भागामध्ये शक्यता दिसते फक्त, बाकी कुठेही शक्यता वाटत नाही, पावसाची शक्यता नाही. विदेशी मॉडेल आहे, GFS model किंवा ECMWF चं कॉम्बिनेशन पिक्चर जर बघितलं 21 मार्चच्या दरम्यान, फक्त 21 मार्चच्याच आसपास विदर्भाच्या त्या भागामध्ये पावसाची शक्यता त्या ठिकाणी दिसतात, बाकी अन्यथा महाराष्ट्राच्या कुठल्याही भागात पावसाची शक्यता ही दिसत नाही. IMDच्या फॉरकास्ट आपण बघितले, आयकॉन जे मॉडेल आहे विदेशी, त्या मॉडेलचं ॲनिमेशन जर बघा त्यानुसार खालच्याच भागात फक्त ते दिसतंय. म्हणजे या ॲनिमेशनवरून आपल्याला समजतं की पावसाच्या प्रोबेबिलिटी ह्या महाराष्ट्रात कुठल्याही नाहीये. मात्र या काळात काय होतं, वसंत ऋतू सुरू होणार आता, आणि वसंत ऋतू सुरू झाला की त्याच्यानंतर साधारण 15 मार्च ते 7 जून पर्यंत हा जो पिरियड असतो हा प्री मान्सून असतो. म्हणजे प्री मान्सून म्हणजे मान्सून पूर्व पाऊस या काळात पडतो. तर तो पाऊस हा कशामुळे पडतो? अधिक तापमान होऊन, म्हणजे तापमानामुळे पडतो. तर पूर्वी तो फार क्वचित प्रसंगी पडायचा, पण सध्या आता जर दिसतंय की तापमान ज्या ठिकाणी वाढेल, 40-44 क्रॉस ज्या ठिकाणी होईल त्या ठिकाणी वळीव पावसाच्या शक्यता ह्या एप्रिल महिन्यामध्ये असतात. परंतु तो वसंत ऋतू आता सुरू होतोय आणि सध्या जरी तशी परिस्थिती फक्त ती विदर्भात दिसते, तापमान त्या ठिकाणी हाय असेल त्याच्यामुळे थोडीफार शक्यता दिसते, बाकी ठिकाणी पावसाची शक्यता ही काही दिसत नाही. त्याच्यामुळं हा अंदाज सगळ्यांनी लक्षात घ्या आणि कामाचं त्याच्यानुसार नियोजन करा. बऱ्याच शेतकऱ्यांनी आज मला असं सांगितलं की भाऊ काही लोकांनी हवामानाचे अंदाज दिले आणि त्याच्यामुळे काय होतं, द्राक्षाचे मार्केट हे रिव्हर्स होतं, कांद्याचं मार्केट रिव्हर्स होतं आणि हे जे मेसेज फिरताय बऱ्याच लोकांचे, त्याचा इम्पॅक्ट सरळ कांद्याचे बाजार डाऊन झाला. म्हणजे शेतकरी व्यापारी काय करतो की जर पाऊस होणार असेल तर ते कांद्याच्या खळ्यावर माल पडलेला असतो, तो भरायचं काम इकडं माल कमी घेतो, त्याचा परिणाम हा मार्केट त्या ठिकाणी पडलं जातं किंवा द्राक्षाचे मार्केट थोडंफार रिव्हर्स होतं. त्याचं कारणीभूत असे चुकीचे मेसेज. म्हणून काही व्यापाऱ्यांनी, एक्सपोर्टर लोकांनी, शेतकऱ्यांनी घाबरून जाण्याचं काहीच कारण नाही. पावसाची शक्यता त्या ठिकाणी कुठलीही नाहीये. परंतु जे मॉडेल दाखवत आहे सध्याच्या अंदाजानुसार जर याच्यात काही बदल झाला तर त्याच्या 4-5 दिवस आधीच मी तुम्हाला त्या ठिकाणी SMS देतो. सध्या तरी मॉडेल आधारित कुठल्याही भागात त्या ठिकाणी पावसाची शक्यता काही विदर्भ सोडून इतर भागात पावसाची शक्यता दिसत नाही, त्यामुळे घाबरायचं काही कारण नाही. धन्यवाद.